तू फिनिश करा का हे तरी होती आमच्या ती इकडं
नाही अलीकडे
कर फिनिश सर.
करा तुम्ही.
तुम्ही सांगा आता, मी ते पिणार आहे असं आहे बघ आता असं.
टाका दूध पिवले, आधी दूध पे, आधी दूध पे, मग
ए ए
दादी दूध टाक पिऊन सर्दी झाली तुला.
टाकते. टाक. सर्दी खोकला येते तुला, खोकला येऊ लागला की आता.
मग उंदे पी, उंदे पिता.
खोकला यायला मरणाचा टॉक प्यालाय.
इळभर प्यावा, इळभर वेगळा नाही.
हम्म.
परब्याचं उद्या.
तुला दमा उभं रात्रभर सुसू करते.
बरोबर ना?
तुझ्या आई जात आतरुणा सू करा माझं सू.
आता आता एका नाही आवाज न करता झोपायचा, मरणाचा आवाज आलाच नाही पाहिजे बघा.
हे बघा, सू करा आता मी येतोच. यायची सू करा.
भरली वाघाची.
तुमच्यापाशी झोप आहे,
हो मग सू करा थोडं.
तुमच्यापाशी झोपायचे.
बसा. नाही
जात होता त्याचा टाकीवर.
नाही.
आई आई टाकून दे मला.
हो बरं.
चला नीटच टाकलंय.
मला आवडते जाताना पाहिजे आपण
अबुदीच्या चिमटी घेते या.
आपल्याला सरसर काय नाही.
आपण झोपली ती काय की आवाज येईन गेला नाही का?
हां
किती पाहिजे?
आवाज आलता की ग?
होय.
हां पहिले ना कुठं बापापाशी होती
हं टी व्ही कडे होती ती तिकडं.
असं आहे का?
आता टी व्ही झाले अलीकडे रूममध्ये घालायला कोणी बसते टी
टीव्ही बघत असेल की.
हम्म.
व्ही? लाईट आली तिकडंच, भाकरीजवळ कोणी बसणार नाही तिथं.
अबुली बाई.
आई पण को टीव्ही बघते.
बरं का?
आबूला घेऊन आई टीव्ही बघत असते.
बरं
आणि आमच्या आमच्या
बरं का मग?
तुम्ही तिथे टी व्ही आणली, तुम्ही कुठं असता? इथंच असते अलीकडं.
आम्हाला लय मोठी आणायची आता.
आमच्या आणायची तरी आमच्या मोठी आणायची तरी आम्ही
हो, आणायची आणायचीच, आणा म्हणलास तरी आणायची.
लईच कलाकार आहे नाही
तुमचीच घेऊन येऊत ना मायला, तुम्ही इथेच असतात.
का? मामा कव्वाच येईन. लई छान लागले.
गवाई
मामा गेलता ह्याला मुंबईला, तेव्हा
काऊन येईन गेला?
तिकडे गेलता लांब फिरायला, म्हणून येईन गेला.
कवा कवा गेला होता लांब फिरायला?
आता गेलता ना रे,
कवा आता? कवा हं? आता कवा आहे?
मुतलास का?
पंधरा दिवस झाले
मुतलास का नाही?
या ना बाबा इकडे.
कुठतरी गेलता.
मग काय बोलू लागलं?
मामा कव्वाच येईन,
कसं लागलं? कसं लागलाय
मामा कव्वाच येईन.
मामा?
ए, यायचे सुटलं कुठे माय गाडी?
कव्वाचे नाही नाही.
अरे
ते का ते आहो हे चार
ते
लागायले
हा मला तर लय गार लागायला, छत्र घालावं पाहिजे आधी, छत्री घालतो मग भाकर करून घालावं लागेल.
मामा
आपला
छोट्या नाही, छोट्या नाही, आमच्या नाही.
तुम्ही उड्या राहतात.
रात्री गार लागायली, आता गार लागली.
आत्ता लागायली. झालं ते नाही सांगा. हा, झालं तर असलं झालं. हं? हो,
बघ कोणाच्या पायथ्या झोपली.
घाला घाला, उड पाहिजे लेकर घाला रे.
कुठे येतं सुट
ते अर्धवचं ते बा ह्याच्यावर दिसायला टायलीवरती दिसलं का?
नको नको नको
मग आपण
अपूर्वाचं बघा ना तिथे आसन कुठं,
नको नको बाबा, नको
का
बघा ना तिथं कुठं आसन.
बाबा, नको नको
बरं मी करतो जाऊ
अरे सुटायला घाला रे,
नको.
थंडी बाजून झाली आहे तेवढी.
जाऊ
मग उघडी पडते नाही.
आज घाल.
कवाच नका घालू. ती आजी बॉम्बला बी सुटर घातले का रे?
माझ्यासारख्या नाही सुटर घालून गेलं ते पांघरून घातलं, काढून टाकायचं अंगावरच आणि झोपा मारायचं उघडं.
<laughs>
इकडे जाऊ, इकडे जाऊ.
अपूर्वा घाल
सुटत नाही.
हे कोण
बाई, ती हात उघडी इथं घाल
कुठे तिथं सुटर
टोपी हे मस्त घालायची.
हो, मग तिथं सुटरच दिसते ना आम्हाला.
बघा तिथं बाजू कुठं असेल.
हे हे का तू दीदी
ते नाही.
तुला दिसायली मला
बाहेर काढून बघा. नाही ते.
मला घालायचं नाही बाबा. सारखं बरं अंधार सोडा बरं मला.
अंडा ते मला हा.
नाही नाही, आज घर वाढले, आज पाऊस येतो मस्त.
बाबा यांची करायला लागले, याची पकडायला
आता कधीच पाऊस येत नाही, हिवाळा संपला संपू.
चालते ना
राहू द्या ना.
बापा, गार लागत असते वागा.
जुटो राहू द्या म्हणा, जुटो रब रब रबला निघत माझा आतुरणार आतुरणार.
जुटून नाही नाही, जुटूला काहीच होऊ देत नाही मी. मी लय आयडीबाज माणूस आहे.
तसं नाही घाला.
ए ए गावशा उठ, पदर घाल. नाही म्हणलं होतं आता तुला अपूर्व घालायली न तू नाही म्हणलं तर तुला मारतो ना काय. आणि तू म्हणलास मी लय मोठा झालो.
काय मग गावात खायचंच नाही.
माझं सुटर घातलं तर मोठा म्हणते.
बघ बरं बाबा घातलं का नाही.
हा
दीदी आहे की स्वतः
हो, दिदी दिदीच घातली मग तू तू घाल ना.
दीदी टोपी घाल.
या बघा आता मी माझ्या भावाचं घालणार. या बघा
टोपी दुसरी घालतो तुला.
बरं, कोणची घाल नको घालू चल.
दुसरं तुला काढायला आवड होती सुटायची टोपी.
हो
तिसरं घालायला, हे घालायला, तिसरं घालायला.
या बघ या बघ, आम्ही माय आम्हाला का रात्रभर खडखड करायचं काय? हा एवढं दिले आमच्या भावानं, गंगूबाईचे पाय घालून दिलत भावानं, द्यायला रिकाम आहे का?
कोण भावानं गंगोळीचे पाय घालून
हा
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, स्वागत आहे
हा
कोणी पाय घातले?
लाईव्हवर. या जेवण करायला.
<laughs> गंगूबाईचे पाय,
कसे पाय घातले?
माऊली माऊली.
गंगूबाईचे पाय कसे घातले?
ते समाधीवर होते का? आहेत ना पाय.
आ गंगूबाई माझ्या पायाला गुंडाळून दिलं
हो ना.
माझ्या भावाने. मी काढून घेतलं ते सुटे ते.
कोणते? मग काय म्हणले तुम्ही?
मी म्हणलं मला लय गार लागायली, मला घालून दे.
वा छान चुलीवरली भाकरी.
नाही
हो चुलीवरली भाकरी, या जेवायला.
घाल घाल घाल.
मग काय केलं?
ते माईक भोग केले आता सुटर घालतोस का नाही?
काय काय केलं मग?
बिगडी.
हा
मग घाला म्हणलं काय केलं?
आता आधी घाल ना, मग सांगतो मोरली कथा.
हा, खालचं.
मग उठ
घाल आधी घाल.
घाल.
तिथं शर्ट आहे शूटर सारखं ते.
हम्म.
हा उठ ना, मग तुला सांगतो, तुला सांगतो कसं घाल मग.
ते दुसरं एक घालायचं हिवाळा तेवढा रोज.
मला बघू दे ना.
हे एक आणि हे एक हे वाजत नाही.
हे हात घाल येतात, हे हात. हा
आता जाय.
ते आबुल आहे का ना शूटर?
तर मग टोपी घालते ना मग घालायचं.
हा आहे ना.
हा अबोली तर नेले की आम्ही ते इथे राहायचं होतं.
दम ना. घाल घाल. हा, जायचे इंदाला जाऊन ये मामा. काय मला लहान लेकरांनी म्हणते का दिलं घाला दणकन. हा
गुंडाळून गुंडाळून बसतो बघा. झालं बघा गुंडाळून गुंडाळून.
चल चल.
हो
गुंडाळून मिंडाळून आपलीच तिला लागलं अशी करते, रडत नाही,
हो, त्या अबोली पापड म्हणले ना त्या समाजात दणकन म्हणते का पुन्हा असं कर. अगं दम ठेकव की मग.
रडत नाही आणि तिला कोणी हल्ले की शिकते.
तिला दमन टिकतच येत नाही.
आपण आपलं लागलं रडत नाही, कशी करूया?
हा, येतो.
कसं
जा झोप आता.
कसं
काय
थोडं काम. ओके, बाय बाय दादा.
एक झिलपी घाला जायची.
ए तुला हे टाक.
एक झेलपी घाला भाकर भाजायची, मग मोठी घालू घाला नाही घालू.
झाला झाला
हे एक खात
भाकर खायची, भूक लागली.
हे का आम्ही काय म्हणाले आता काय नाही सुकर घातलं. आता तेवढं गार लागू शकत नाही.
तुम्ही एकच घाला मला
हा? अजिबात नाही मिळत आमचं. ते घाल दुसरे तिथे शिल्लक आहे छोट्या मामाचं, मोठ्या मामाचं, तुझ्या माईचं. आमचं नाही मिळत म्हणजे मिळत नाही.
नाही, तुम्ही दुसरं घ्या मला खाली.
होय अरे दुसरं घेते बुवा आबा.
काय
दोन घालायचे म्हणून सुख
मग घाल ना ते काय तू आहे ना एक जुनं एक नाव घाल, जुनं घालायचं ह्याच्यावर.
नकोय,
घाल घाल.
नका टेन्शन झाली.
चेन लावायचीच नाही ना.
काय नका झोपलं बसायचं, काय झोप निघत.
हा.
असलं धरून बसायचं
आई विचार कशी लाता आणते, भडला भड निघून जाईल ना.
बापा लई हाणते. <laughs>
अरे ना आपण लय हिवाला भेट असतो.
मी पावसाला
पावसाला भेट नाही आपण.
मी हिवाळा भेट नाही, मी पावसाळा भेट.
पाऊस काय करीत नाही आपल्याला. आपण घराच्या बाहेरच निघत नाही पाऊस असले. किती बी गुळे आणून ठुले वैरण होती आणि काय घेणं देणं नाही पावसात जाणं.
वीज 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 पण हिवाळा हिवाळा भेटत का नाही?
हिवाळा भेटतो.
आणि मी हिवाळा नाही भेट, पावसाळा पावसाला नाही भेट.
ते जड गोत्र काय झालं की रे?
ते काय तरी ते कोण
कपड्याने नेला असेल पपड्या म्हणला तू म्हणलाच लय वा- लय बघ आता बघ आहे.
नाही नाही, मी नेलच नाही.
नाही नाही
मी कुठं उठलो इथून?
कोणतं होतं ते
ते नाही तर झोपात आपापलं जाऊ दे, पुन्हा झेंडू काढू. ती बाई आपशात धुंडून काढते आप आम्ही आमचं घेतलं ती एक होतं बाबा रोज कुठेतरी असून झोप जाऊ दे.
ठिपक्या ठिपक्याचं ठिपक्या ठिपक्याचं कलर कोणता होता?
मला माहित नाही.
आता राहायचं गोदड होतं पांघरून.
आप याच्यावर रजेक घेऊ आपण. ती आप ती बाई आपशात धुंडीत काय पांघरा काय नाही.
जवळ धबाक्यात लागलाय.
मला उघडून
अरे बाबा हे ग, हिच्या अंगावर घेते निळ, हिला उघडं करते.
हा मायो आपण वर आली झाकू झाकू घेते सतरा बाऱ्या.
मग अंगावर नाही होतं मला तरी घाण टाकलं होतं तिकडं मळकट मळकट.
मळकट मळकट. अरे मळकटच बघायला मी
हाय, लाईक डन, धन्यवाद. राजेश दादा, स्वागत आहे लाईव्हवर.
इथं हरपलं नाही ते लय दडे येस म्हणजे पांघरलं ना गार लागत चालत नाही.
श्री स्वामी समर्थ. ताई साहेब, काळजी घ्या, थंडी भरपूर आहे. मुलं बरी आहे का ताई साहेब? हो, एकदम मुलं छान आहे. तो थंडी खूप आहे म्हणून चुलीजवळ बसलो. जेवण झालं का? आत्ताच जेवण झालं. या जेवण कराय तुम्ही पण गरम गरम भाकरी खायला.
बाई मला गावचं झाले ना, कळलं नाही झाले की आता दिवस नाही ती बाई आपल्या करते आता आपल्या इतक्यानं झोपू लागत आहे सगळ्यांना.
अति सुंदर ताई साहेब भाकर.
आपलं कसं पांघरून घेऊन झोपत झोपले झोपत.
हम्म या खायला. Thank you.
नाही यार नो काय कर इकडे
बाबा मला पांघरून
दीदी पण झोपले भांडणं कशी काय
सर्व दादांना नमस्कार. लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, सब करा, लाईक करा.
ये रे म्हणलं बाबा
यूट्यूब म्हणजे एक परिवार आहे, विनंती आहे लाईक करा.
माया पोटाला चिटक दिदी कुठं म्हणती.
बाय, काळजी घ्या, थंडी भरपूर आहे. हो, बाय बाय दादा.
हा अडकडी तास म्हणजे गार लागत नाही मला.
म्हणजे बाबा तुमची दाढी का
मग मला वाटत एक अपूर्व एक अबुधी एक ना आपल्या पोटावर अशी झोपते
हां, एक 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 अंगावर.
तसं नाही हो, मी इकडे सरते गावामध्ये.
नाही नाही, तू आबोली पोटावर.
हा अबुली पोट
नाही, मला सोडत नाही ती. आपण गेल्या गेल्या कशी हसू लागली मला बघून. मामा गेल्या गेल्या लय हसू लागली.
बोली कधी येते इकडे इकडं?
होय, खुश कशाने होती सांगू का मला?
अबुली आम आम पेटी तुटल्या मनाने घेती म्हणाली
खरंच मला बघून खुशी.
ती आताच गौरती
मी गेले अबोलीकड लय हसली, खुत खुत खुत.
येऊ दे म्हणून.
कमी नाही, लय लय म्हणजे लय. बरं, वाघ तेवढा असते ना तेवढी असते. लयच म्हणजे लय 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 खुशी ती आज. एक काम सांगू का आई?
हा
हा
त्या- कोण चॉकलेट आणले ना, मी तिला मय चॉकलेट फोडून देते उद्या साहेब म्हणून नाही.
हा बर.
काही गप्पा मारू नको. ते चॉकलेट द्यायचं तू दुसऱ्याला.
मग शपथ घाल होय.
बाड थोडी कटिंग करायची.
कटिंग वारी कामाला गुतली. कटिंग करायची होती अर्णाची, मग करायची आता एखादी पुन्हा
मग कवाच नाही, किती वाढली किती
आम्ही दोघाची मग ह्या वाघाची काळ्या, ते काळा वाघ आहे ना.
काय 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 कडे गोरी
माहिती कसं कधी वाढत येते कधी नाही.
वाढले की आता किती वाढायचे?
आईची मै गोरी कट,
भांग कुठे पडायला आणखी?
पळला की
सगळ्याची काळी कट, काळी कट आणि मै गोरी.
हा
पळलाय की.
पडला का?
हम्म.
बाबाची काळी कट, आजूची काळी कट, आईची काळी कट, मामाची काळी कट आणि मै गोरी कट. मै गोरी कट, मै काळी कट नाही, थोडी कट नाही, मै गोरी गोरी कट. मै
आता लगेच कटिंगच करायची नाही.
गोरी कट चांगली असते काळी काळी कट घालच्या घाल.
मग आता करायची शाळा सुरू झाली लगेच. शाळा दहा एक दिवसात.
केस काळे असते, मै केस काळे, बाबाचे केस भुरे, आजूचे केस भुरे,
नाही तर मस्त ते बेल्ट ह्याचा ताराचा
आजूचे केस काळे बाबाने.
तू वाढलेच नाही का नाही माहिती अशी कधी
बाबा
जशी खरडून पैकी तशी लांब लांब झिपटे झालेत ना कशी.
गोरा काढला मी काळा नाही.
तू काळा नाही का?
काळा नाही, भुरा तार वाघ आहे मुआ.
उजेड पडला तुझा काय चंद्रासारखा.
दिदी म्हणा काळी काळी
ए काळ्या म्हण ना का लेकराला.
अरे कठीण म्हणाली रे, कालून खालून करायची.
काळा कटिंग काळी करायची,
हो थपमरे लय भुरा तारे
कटिंग भारी दिसत असती. या
हम्म.
हा कटिंग भारी दिसत असती. पिलू तर करणार आहे अंदाज.
डुकराचं पिले.
मी करणार नाही बाळू द्या ना.
आणि मग काय कटिंग भारी दिसती मग म्हशीची का?
हो.
हो का?
हरनोची.
बाबा मला माहिती कटिंग करायची.
म्हणलीस तू तू कटिंग भारी दिसती.
महिना अर्धाची
म्हणजे आपले नाही लोकांचे.
करा, तुमचे नाही वाढले तर करा ना.
तुझे तुझ्यासोबत
मी करणार आहे आई.
एवढी केस झाली.
मग मी बी तेवढे झाल्या करणार आहे.
तुम्ही पोरगी आहे का पोरग आहे?
पाटी पाटी झोप.
का तू जेवत नाहीस का? जेवती का नाही?
अं, तुम्ही माझ्यासाठी माझ्यासाठी
पोरगी म्हणून जेवत जाऊ नको ना मग.
ए झोप बरं आता.
माझ्यासारखं शर्ट का नाही घातलं?
आता दोघं दोघं बलबल करू नका, झोप.
तुझ्यासारखंच आहे ना काय?
कुठे?
चल झोप.
हां,
नाही या. बरं, माझ्यासारखी पॅन्ट का नाही घातली?
तुला तरी फुल पॅन्ट आली, मी हापच घातली बघ.
माझ्यासारखं कान बोलत नाही, सांग बरे.
तुझ्यासारखं बोलतो की कसं बोलतो?
को बोलतात?
हा का आताच बोलायला ना.
चिटकून दाखवा बरे.
कुठे वेगळं? मग तू माझ्यासारखं चिरक की. मग तू माझ्यासारखं चिरक.
तुम्ही पोरग आहे, तुम्ही पोरगी. दीदी सांग.
मग काय आले? मग काय आले
अं, मग केस आता बघ, एक बायचे केस का नाही अं, अं, पोरा एवढीच इथं पडले.
बर.
हा.
नाही मग ते पोरग आणि तू पोरगी, मग तू एखादं चॉकलेट कमी घेत नाहीस.
अरे बाबा झोपा रे.
हा?
तू एखादं चॉकलेट कमी घेतीस का दुकाना गेल्या?
ए असं पोटावर
मी कसं बघायची मग मी चक्कर.
तर त्याच्यासारखं चॉकलेट घेते का नाही?
हा?
त्याच्या एवढे चॉकलेट घेते का नाही तू दुकानावर गेल्यावर? घेतेस का नाही?
एवढे.
अर्णव एवढे घेते का नाही चॉकलेट तू?
अरे ना असं व्हायला झोप रे.
घेते का नाही चॉकलेट?
किती?
किती घेतीस?
पाच.
बंद केली नाही, चालू आहे. पाच घेते चॉकलेट.
झोप आपलं बोल नको जरा.
मग अर्णवपेक्षा कमी घ्यायचं ना.
अरे पण पाच, मी पण पाच.
का?
अरे आम्हाला झोप येते ना.
नाहीतर खुर्ची झाली डोक्यात.
मग रात्री उठले रात्री
हा हा.
ते
तिथं झोपले.
हा, नाही असेल पुन्हा.
गोवा.
पुन्हा तुम्ही झोपल्यावर.
नाही नको नको झोप पोट
मग आपण आम्ही उठलो की
काय?
हो.
अं, त्यांना काय केला? लंबा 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 लंबा.
गरमी व्हाली आहे मला तिथं.
होय का?
मला
<laughs>
पोटाने खायची बरं वाटतं.
पडशील बरं पडशील, डुकू डुकू करायला यार.
झोपायची बिर्याणी कशी असते?
काय मरण की मी खाल्ल्या दोन भाकरी.
बागा उतर खाली, मला लगेला जायचंय. पडशील.
मग तुमच्या तिकडे काय करायचं बघा.
लक्ष देऊन पडत.
मी पळत नाही आईला. तर तिथे कुठं?
पडल्या इथं धोंड आहे बघ. ते काय इकडं पा- ते पाटील
तर तिथे दणकना देखील खाली. कुठे आहे गाई?
ते धोंडा ते.
हे?
हा, जा झोपा, घर लागत नाही.
हे बुट. हा.
मग उतर बापा.
अशी महाग.